गाई कळसला घेतली मी.
किती?
कळस गावात घेतली.
केवढ्याला घेतलेले?
गाईचा सौदा करणार 8,000 केला, पण मी 20 दिल्यात.
20 दिले तर.
हा, हाय माणूस त्याचा.
आणि गाब असताना घेतली का वेलेली घेतली?
गाव असताना घेतली.
असं आहे. आता किती वेत झाली घरी?
काय त्याने किती मी तर ती तिसरं येतं येतं.
घरी तिसरे येत आहे.
पहिलं खोंड विकलंय मी 8,000 6,000.
आता नगऱ्यांचा ओळ खोंड बैलवाट.
आता तू काय गाभणच आहे ना ते मग दाबलं मग मी काय जेच बेता तू गाभण राहायची नाही, मग आता देऊन टाका.
हां. हम्म,
पण आज ती नगरी दावला बैल राहिली गाभण नशिबात.
हम्म, हम्म. असं आहे.
हा, मग सांगितलं ना, पांडुरंग निवृत्ती झणझणे,
काय नाव? असं आहे. भरणेवाडी, झणझणे वस्ती, तालुका इंदापूर, जिल्हा सोलापूर, पुणे.
पुणे पुणे. आणि ह्याचा नाद लय आपल्यात.
वेल्यानं पहिले 2-3 महिने किती चालते काय?
6-6.5 लिटर चालते काही कधी येऊन पुण्यात येऊन दे.
असं आहे. नातूल दूध पिण्यासाठी सांभाळे का?
नातू मग पहिला नातू झाला की गाईच आणली पहिली.
असं.
हो, हिंडलीच त्यासाठी.
आता ही लाल कंधारी काय गाभण आहे का? गिर क्रॉस.
भरली, महिना झालं.
काय इंजेक्शन केलं का?
इंजेक्शन तिला.
हम्म. चांगली कालवड आहे ही, जातीवंत कालवड घेतलेली दिसते ही.
काय माहिती कसलं आहे, काय झालं आपलं झालं.
झालंय म्हणजे घरच्या गाईला झालंय का?
हो, त्या गाईचं आहे
ह्या गाईचं कालवड आहे ही. मग ही इंजेक्शनावरच दिसते.
इंजेक्शन
हां हां.
ते काय करणार, बघून आली आत तुम्हाला. बायनी धरून द्या, कुणी धरून द्या, चालत जाणार मागे. आता ते काय हाकी हाकी दिवस आता तुम्ही साधे असता ना शेतकऱ्यावानी, ती जवळ आली असती. ती अजिबात अशी येणार नाही. हा.